नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध गावे आणि उद्योग या घटकावर माहिती बघणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील उद्योग आणि त्यासाठी प्रसिद्ध असलेली गावे या घटकावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. मित्रांनो, प्रत्येक गावाची एक काहीतरी वैशिष्ट्य असते, एक खासियत असते, बरोबर आहे? तर आज आपण उद्योगासाठी प्रसिद्ध असलेली गावे या घटकावर माहिती बघणार आहोत. चला मित्रांनो, जास्त उशीर न करता आपण आजच्या या घटकाला सुरू करूयात. बघा मित्रांनो, मुंबई हे शहर चित्रपट उद्योग म्हणून प्रसिद्ध आहे. वित्तीय सेवा व त्याचबरोबर बंदर व्यापार म्हणून देखील मुंबई हे शहर प्रसिद्ध आहे. त्यानंतर पुढं बघूयात, पुणे हे शहर वाहन उद्योग, IT उद्योग आणि त्याचबरोबर शिक्षण क्षेत्र यासाठी प्रसिद्ध आहे. पुणे या शहराला शिक्षणाचं माहेरघर असं देखील म्हटलं जातं. म्हणून पुणे हे शहर वाहन उद्योग, त्याचबरोबर IT उद्योग आणि शिक्षण क्षेत्रासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, कोल्हापूर. कोल्हापूर हे शहर साखर उद्योगासाठी प्रसिद्ध आहे आणि त्याचबरोबर कोल्हापुरी चप्पल यासाठी देखील प्रसिद्ध आहे. कोल्हापुरी चप्पल हे संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे. म्हणून कोल्हापूर हे शहर साखर उद्योग व कोल्हापुरी चप्पलसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, नाशिक. नाशिक हे शहर द्राक्षे, वाईन व वाहन उद्योग यासाठी प्रसिद्ध आहे. नाशिकमध्ये द्राक्षे हे जास्त पिकतात त्या ठिकाणी, म्हणून नाशिक हे शहर द्राक्षांसाठी प्रसिद्ध आहे आणि त्याचबरोबर वाईन आणि वाहन उद्योग यासाठी नाशिक हे शहर प्रसिद्ध आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, सांगली. सांगली हे शहर द्राक्षे व त्याचबरोबर वाईन उद्योग यासाठी प्रसिद्ध आहे. पुढं बघूयात सोलापूर. सोलापूर हे शहर कापड उद्योग यासाठी प्रसिद्ध आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, सोलापूरातील चादर हे संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे. म्हणून सोलापूर हे शहर कापड उद्योग यासाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर चादर उद्योग असेल, टॉवेल किंवा कापडापासून वेगवेगळे साहित्य यासाठी सोलापूर हे शहर प्रसिद्ध आहे.
त्यानंतर बघा मित्रांनो, रत्नागिरी हे शहर हापूस आंबा प्रक्रिया उद्योग यासाठी प्रसिद्ध आहे. रत्नागिरी हे शहर हापूस आंबा यासाठी प्रसिद्ध आहे. आंब्यांचा राजा म्हणजे हापूस आंबा असं म्हटलं जातं, म्हणून रत्नागिरी हे शहर हापूस आंबा यासाठी प्रसिद्ध आहे. पुढे बघा मित्रांनो, चंद्रपूर. चंद्रपूर हे शहर सिमेंट उद्योग व त्याचबरोबर कोळसा उद्योग यासाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. चला तर आता आपण या ठिकाणी थांबूया. Thank you.